धनत्रयोदशी दिवशी संध्याकाळी 5:48 ते 7 वाजेपर्यंत आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा का लावायचा आहे तर अकाली मृत्यू येऊ नये म्हणून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. गव्हाच्या पिठापासून हा दिवा आपल्याला बनवायचा आहे. कणिक मळताना फक्त चिमूटभर हळद त्या पिठामध्ये ॲड करायची आहे, मीठ टाकायचे नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. दिव्यासोबत 2 मुटके सुद्धा तुम्हाला बनवायचे आहेत. हे 2 मुटके आणि दिवा वाफेवरती वाफलून घ्यायचा आहे. त्यानंतर दिव्यामध्ये तुम्ही राईचे तेल, तिळाचे तेल किंवा इतर कोणतेही तेल घालू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तेल तुम्ही वापरू शकता. त्यानंतर 2 वातींची एक वात तयार करून दिव्यामध्ये घालायचे आहे. दिवा एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि 2 मुटके साईडला ठेवायचे आहेत. सजावटीसाठी तुम्ही झेंडूच्या फुलांनी सुद्धा, झेंडूची फुले सुद्धा वापरू शकता. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. दिव्याला फूल अर्पण करायचे आहेत. हा दिवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला वात करून तुम्हाला लावायचा आहे. दिव्याच्या साईडला रांगोळी सुद्धा तुम्ही काढू शकता. दिवा विझल्यानंतर तो घरात घ्यायचा नाही. दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. त्यानंतर शेवटी तुम्हाला दिव्याला नमस्कार करून यमराजांना प्रार्थना करायची आहे की हे यमराजा, माझ्या कुटुंबात कोणालाही अकाली मृत्यू येऊ नये किंवा माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे संरक्षण व्हावे, अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.